बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
उपजिल्हा रुग्णालयातील फिजिशियन नसल्यानं रुग्णांची होणारी परवड पाहता सामाजिक उपक्रमातून आम्ही हा पुढाकार घेतलाय. यामागे कोणतेही राजकारण वा स्वार्थ नाही किंवा कोणत्याही पक्ष वा व्यक्तीला टार्गेट करण्याचा हेतू नाही. मी या संदर्भात एक सावंतवाडीकर म्हणून चव्हाण यांचं लक्ष वेधलं होतं. त्यांच्या सूचनेनुसार आपण हे काम करत आहोत. या कामामध्ये कोणीही राजकारण न पाहता सामाजिक बांधिलकी ठेवून पुढे यावं. सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्ती, राजकीय नेत्यांनी आर्थिक स्वरूपात हातभार लावावा असं आवाहन ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी केलं आहे.
आहे. तिथे आम्ही कोर्टाला 0.1% पण चॅलेंज करत नाही, with due respect of court. Second thing, कुठच्याही पॉलिटिशियनवर ॲलिगेशन करत नाही. कुठच्याही पॉलिटिशियनवर म्हटलं, कुठच्याही पॉलिटिशियनवर ॲलिगेशन करत नाही. मी इथे बसलो आहे तो सावंतवाडीचा एक नागरिक म्हणून बसलेलो आहे आणि मी वकिली करतो, गेली 28 वर्ष वकिली फील्डमध्ये आहे. मला काहीतरी एक असं वाटलं की काहीतरी इथे रोज पेपरमध्ये न्यूज येतात, आपण काय करू शकतो, म्हणून मी हा एक केलेला प्रयत्न आहे. आणि त्यानंतर पुढचं सांगायचं झालं तर ज्या ज्या लोकांनी हे सगळं होण्यासाठी, म्हणजे माझ्या बाजूला बसलेले रवी जाधव असतील, देव्या सूर्याजी असेल, डॉक्टर परुळेकर असतील, जे कोण असतील ज्यांनी एफर्ट्स घेतले, त्या एफर्ट्स घेतल्यानंतर कुठेतरी काहीतरी कन्क्लुजन निघायला हवं आणि त्याला कन्क्लूड करायला हवं. अशा ज्या काही गोष्टी होतात त्या गोष्टी होण्यासाठी हा माझा एक प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न असा आहे की कुठेही ॲलिगेशन न करता कोर्टचा निर्णय समजा आणखीन एक वर्षाने लागेल. इन the mean time एक वर्ष आमच्या सावंतवाडीच्या जनतेने काय करायचं, ह्याचं उत्तर आपल्या कोणाकडे आहे का? उत्तर कोणाचकडे नाही. त्याचं उत्तर शोधण्याचा मी प्रयत्न करतो. त्या एक वर्षाच्या पिरियडमध्ये आपण काय करू शकतो, तर डॉक्टर साहेबांना आपण रिक्वेस्ट केली, डॉक्टर तेंडोलकर साहेबांना रिक्वेस्ट केली आणि सरांना मी विचारलं की आणखी काय याच्यात ॲडिशन करता येईल, तर ते म्हणाले आपल्याला कंपल्सरी आणखी 3 स्टाफ नर्स हव्या, अदरवाईज आपण आपल्या डोक्यात जे आहे त्या गोष्टी आपण पुढे करू शकत नाही. माहिती आहे. त्यानंतर समितीने अहवाल कोर्टमध्ये सबमिट केला आहे, आपल्याला माहिती आहे. त्यानंतर गेले कित्येक दिवस, 15-20 दिवस पेपरमध्ये फ्रंट पेजवर न्यूज येते की उपजिल्हा रुग्णालयात जे काय आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मीडियासमोर येताना दिसत आहेत. आता यांच्या प्रश्नाचं उत्तर मी चव्हाण साहेबांशी, आमचे प्रदेश अध्यक्ष जे आहेत भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण साहेब, यांच्याकडे गेलो. साहेबांना या विषयासंदर्भात डिटेलमध्ये डिस्कशन केलं. सरांनी मला पहिला प्रश्न विचारला, अरे तू वकील आहेस ना, तू 28 वर्ष प्रॅक्टिस केली ना, मग तू सुचव ना काय करता येईल, का सगळ्याच गोष्टी बाकीच्यांनी बघायला पाहिजे, तुझ्यापासून सुरुवात कर. या गोष्टीची डिस्कशन सुरुवात केल्यानंतर सरांनी असं सांगितलं, तुम्ही फिजिशियन बघा, ते नर्स कोण, त्यांना जी काय रिक्वायरमेंट आहे ते बघा, आणि हे बघितल्यानंतर जे काय मानधन लागेल त्याची सुरुवात मी माझ्यापासून करतो. माझा दुसरा मित्र आहे विशाल परब, त्याला सांगितलं. विशालने सांगितलं की तुम्हाला जसं चव्हाण साहेब करतील त्याप्रमाणे मी मदत करेन. एक सर्टन अमाऊंट जी आहे ती आम्ही अकाउंटवर ऑलरेडी जमा केली आणि त्याच्यातून जे मानधन आहे ते मधल्या पिरियडमध्ये कोर्टाचा कधी निकाल लागेल किंवा जे काय असेल त्या पिरियडमध्ये या गोष्टी आम्ही या माध्यमातून करणार. त्याच्या पुढे जाऊन तुमच्या प्रश्नाचं उत्तर, सावंतवाडीचे सगळे नागरिक सुजाण आहेत. आपल्याकडे लायन्स क्लब आहे, रोटरी क्लब आहे, असंख्य क्लब आहेत. प्रत्येकाची आज थोडक्यात दरडोई उत्पन्न किंवा प्रत्येकाची जर मेंटल कॅपॅसिटी असेल, मी पण यात कॉन्ट्रीब्यूट केलं आहे, मी सुद्धा कॉन्ट्रीब्युशन केलं आहे. प्रत्येकाची जर मेंटॅलिटी असेल, हे जे विषय आहेत हे बाजूला ठेवा, आरोग्याचा काय विषय आहे, इथे पॉलिटिशियनने काय केलं, ठीक आहे, ते काय कोर्ट बघेल किंवा शासन स्तरावर काय ते होईल, पण मधल्या पिरियडमध्ये आमच्या आजूबाजूची जी जनता ह्या हॉस्पिटलमध्ये येते त्यांना आपण काय देऊ शकतो, तर त्याचं उत्तर आहे हे डॉक्टर तेंडुलकर यांच्यामार्फत आणि ICU section इथे रन होणार. मी सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष जाऊन ICU section बघितलं, ब्लड जिथे काढतात तो सेक्शन बघितला, डायलिसिस सेंटर कुठे आहे ते बघितलं, दुसरं स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर साहेब जिथे ऑपरेशन करतात ती OT बघितली, इथलं प्रसूतीगृह बघितलं, इथला जनरल वॉर्ड बघितला. हे सगळं बघितल्यानंतर आपल्याकडे फॅसिलिटी आहेत, एकच फॅसिलिटी नाही आहे जिथे आपण फिजिशियनला कमी पडतो. ती फॅसिलिटी आपण आपल्या माध्यमातनं, चव्हाण साहेबांच्या माध्यमातनं किंवा आता भविष्यात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून किंवा जो कोण पक्ष असेल, जो कोण क्लब असेल, जी कोण सावंतवाडीतली जनता असेल ते डोनेट करतील. आणि त्यानंतर हा विषय जसजसा त्यांना रिक्वायरमेंट आहे 20 नर्सची, आपल्याकडे 20 नर्स आत्ता हव्या आहेत, पण आपण देतो किती 3. जर हे डोनेशन जर वाढलं तर आम्ही 20 नर्स अपॉइंट करू शकतो. पण ॲट प्रेझेंट आम्ही त्यांना असं प्रॉमिस केलं आहे की एक फिजिशियन, 3 नर्स याचं जे काय मानधन असेल ते आम्ही पर्सनल माध्यमातून आपल्याकडे सुपूर्त करू दर महिन्याला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.